भगवान गौतम बुद्ध पाटलीपुत्र या गावातील गोष्ट. भगवान बुद्धांचे धम्मसेनापती सारीपुत्त आणि मोग्गलायन तसेच अग्रश्रावक कौंडिन्य, काश्यप बंधू, महाप्रजापती यशोधरा, राहुल भद्र इत्यादी अनेक वरिष्ठ भिक्खूंचे नद निधने झाली होती. देवदत्तांचाही मृत्यू झाला होता. त्यानंतर तथागत बाराशे पन्नास भिक्खूंच्या संघासह श्रावस्तीहून राजगृह, अंबलवट्टिका असा प्रवास करीत पाटलीग्रामला गेले. त्यामुळे सर्व लोक खूपच आनंदित झाले. ते अभिवादन करून म्हणाले, भगवान, आमच्या अतिथीगृहांचा आपण स्वीकार करावा. त्यावर तथागतांनी मौन राहून स्वीकृती दिली. नंतर त्या लोकांनी तथागतांना संघासह त्या अतिथी गृहात नेले. त्यावेळी अजातशत्रूंचे मंत्री, शिपाई, नोकर हे सर्वजण वज्जी वैशालीच्या लोकांनी आक्रमण करू नये म्हणून त्यांना रोखण्यासाठी पाटलीपुत्राला नव्या महानगराचे निर्माण करीत होते. त्यासाठी ते पाटलीपुत्रामधील लोकांना वेळोवेळी घराबाहेर काढत होते. त्यामुळे सर्व लोक त्रस्त झाले होते. म्हणून प्रथम सर्वांना राहण्यासाठी ठिकाण असावे या उद्देशाने लोकांनी हे विशाल अतिथीगृह बांधले. ते नवीन नगर वसनाचे कार्य अजातशत्रूंचे ब्राह्मण मंत्री सुनीत व वर्षाकार हे दोघे करीत होते. तेव्हा भगवंतांनी सर्व उपासकांना अतिथीगृहात शिलाच्या गुणावर आणि दुशीलांच्या दुष्परिणामावर उपदेश केला होता. गृहस्थांनो, दुशाल म्हणजे दुराचार. हे दुराचार करणाऱ्यांना त्यांचे पाच दुष्परिणाम भोगावे लागतात. ते असे की दुशील म्हणजेच दुराचारी मनुष्य आळशी बनतो, त्यामुळे तो आपल्या संपत्तीची धूळधाण करतो. त्याच्या दुराचारपणामुळे त्याची सर्वत्र निंदा, नालस्ती व बदनामी होते. दुराचारी मनुष्य ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, श्रमण यांच्या सभेत, बैठकीत व कोणत्याही कार्यक्रमात गेला असता तो त्या सुज्ञ विद्वान सज्जनापुढे स्वतःच कमी लेखतो. तेथे त्यांचा अपमान होतो. प्रसंगी त्याला तेथून काढूनही दिल्या जाते. त्यामुळे तो दुराचारी व्यक्ती अतिशय अपमानित, खिन्न होऊन मूर्तेच्या म्हणजेच अत्यंत दुःखद, बेहोशीच्या, बेचैनीच्या, उदासीनतेच्या व्यवस्थेला पोहोचतो आणि प्रसंगी मरतो सुद्धा. दुराचारी दुशील व्यक्ती गेल्यावर तो दुर्गतीला, अपकीर्तीला, नरक प्राप्त होतो. गृहस्थांना दुराचारी व्यक्तीस हे पाच दुष्परिणाम भोगावे लागतात, परंतु सदाचारी शीलवान व्यक्तीस मात्र खालील पाच सुपरिणामांचा लाभ होतो. सदाचारी मनुष्य हिंमतवाला, धैर्यवान असल्यामुळे तो चांगल्या मार्गाने धनसंपत्ती प्राप्त करतो व सुखी होतो. तो सदाचारी असल्यामुळे त्याची सुकीर्ती, प्रशंसा सर्वत्र होते. तो सदाचारी मनुष्य ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, विद्वान, श्रमण यांच्या सभेत, संमेलनात, बैठकीत, अन्य कोणत्याही कार्यक्रमात निसंकोचपणे जातो. तेथे त्यांचा सन्मान होतो. सदाचारी माणसावर पश्चातापाची व अपमानाची पाळी येत नाही. तो बेचैन, उदास, खिन्न, दुःखद, बेहोशीच्या व वाईट विचारांच्या मूर्त स्थितीत राहत नाही. सदाचारी माणसांचे कर्म कुशल असतात, त्यामुळे तो मृत्यू पावल्यावरही सुकीर्तीला, सुगतीला प्राप्त होतो. हा उपदेश ऐकून सर्व उपासक प्रसन्न झाले. त्यानंतर तथागतांनी हे पाटलीग्राम भविष्यकाळात पाटलीपुत्र या नावाने प्रसिद्ध होईल असे भाकीत केले. पुढे तेच पाटलीग्राम तथागतांच्या सत्यकथनानुसार पाटलीपुत्र या नावानेच प्रसिद्ध झाले होते. तेच आता बिहारची राजधानी असलेले पटना हे शहर होय. नमो बुद्धाय.